Hello family members, and welcome back to my channel. And first of all, don't forget to subscribe my channel.
This is Selampara आणि आता मी सेलमपाड्यामधून ऋतिक भाई आणि रोशन भाई कोणीतरी येणार असेल तर मग त्यांना पिकअप करण्यासाठी आला. हंसराज दादा, तर आम्ही जात आहे. रोशन कुठे गेलाय? ऋतिक भाई नाही का इथं? कोणीच नाही घरी. रोशन भाई मोखाड्याला गेलाय, ऋतिक भाई कॅन्सल. तर चला.
ख्वाबों के नीचे है खोया खोया अपना जहां. मैं लापता, तू लापता, होशो हवास है लापता.
काय आलं? पोरीला ताई म्हणले की ते पोरीने शिव्या दिल्या. बंद आहे ना व्हिडिओ?
नाही, आता टाकतो युट्यूबला.
ऐकलं का नाही? ताई म्हणले गेलं, शिव्या दिल्या त्या पोरीने आता.
हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज हैं, अब क्या करें? ओ वक्त है तो जीने दे, दर्द है तो।
आम्ही जाणार आहोत आमल्याला जायचं असेल तर हे रस्ता घ्यायचा
एवढं खरं खाली पडलं तर थांबायला जागा नाही आपल्याला.
नाही. हंसराज दादानं सुरू केले चिप्स खायला. हो या दादा, एवढी जल्दी भूक लागली का?
हो, खूप भूक लागली आहे. भल्या पहाटे निघालेलो आहे.
हॅलो.
तेव्हा ते बघा, ढग सुरू झाला बघा बारीक. हा. आता ते मोठं होते वरी जाऊन.
हे इथं ढग आला एक छोटस आणि हे इथला धबधबा कसला मस्त आहे. आणि
मी काय सांगणार आहे आता, एवढं मोठं वातावरण आहे.
इकडं हे आहे सनसेट पॉईंटचा व्ह्यू तिकडे आहे वर आणि इकडं आमला आहे गावात.
जाऊ का पुढं?
हेच हेच.
पोर आहेत ना, पोर आवडली पोरं.
हे आमल्यातला दुसरा, हा आमल्यातला दुसरं वाटतं दुसरा काय होईल.
तेव्हा ते बघा बारकी पोरं चालले.
दया हे ना आलाय.
मया हाय.
मोबाईल घेतला एक.
अरे, इकडं वॉटरफॉल आहे ना कोणता तरी?
वॉटरफॉल इकडं आहे. हे बाजून आहे ना, हे बाजू, हे बाजून आहे का?
त्या साईडने जाऊ का?
आम्हाला माहित नाही.
तुम्हाला पण माहित नाही?
येत माहित. हे बघ, हे इथून जाणार ना नदी ना खाली.
ह्या नाही रे जायचं, इकडेच जायचं.
इकडचे.
हा.
इकडचा ते बाजून वाट आहे का? हे बाजून.
भूक लागली सगळ्यांना दया.
अबे, ह्या गावात जाऊ आपण आपल्या आमल्यामध्ये आणि तिथं विचारू होता.
गावात जाऊ तो नाही कोण म्हणत नाही.
हा.
पण नंतर.
नको ते चंद्र तारे, चला रे पटपट.
ते म्हण ना, भज्याचं म्हण, भज्याचं गाणं म्हण.
भजे झाले गार, चला लवकर, गरम गरम खावता.
आ, काढाव ते दया काय म्हणतो, काढ.
कारण नाही, भजे तर आपल्याला कुठं बी खायचं, असं नाही की वॉटरफॉलला जाऊन खायचं आहे. काय राधे?
मी करतो तुमचं इथूनच.
भजे संपायला चालेल काय? भजे तर आहे.
काढा ना.
मी घेणार होतो.
बरी संपले का बाबा?
आहे तो.
आपण कसले करता भजे? आलूचे भजे आहेत ना ते?
म्हणजे मुली खाण्यासारखं पोरं थोडं व्हिडिओ बंद झाल्यावर असं का खाणं म्हणा.
आता आम्ही आलो काश्मीरच्या धबधब्याला.
मला धबधबे दाखवून सगळे भजे खाऊन घेणार आहे तुम्ही.
बात तो सही है. <laughs> दौड़ा.
सहा वडापाव होते, कोणी खाल्ले?
हमको नहीं पता.
आवड बहुत कुठे गेली?
खाओ माँ कसम.
माँ कसम, मैं खा रहा हूँ, माँ कसम.
सपोर्ट सिस्टम मुकेश पण आहे मागे.
हा मुकेश.
आता तुम्हाला धावतो, तुम्हाला बघायचंय. हे बघ, हे आणलंय आंघोळीला.
<laughs>
हे बघ, हे बघ, शॅम्पू बी आणली.
तूने चोरी किया ना हरामी साल्या.
हे तारा आजीचं घर.
मशरूम आहे का? घ्या चला खायला. अयो अयो, अरे पाय निशाळ येतंय इथून. तीनदा पडता पडता वाचला होता.
खाली जायचा हे रस्ता आहे. हा या या.
ओ सरक सरक उधर.
Sorry, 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 sorry.
आके तू सुनना.
आओ कुठून? आओ कुठून?
खुला आसमां बेपरवाह समा, उड़ना है हमको तो उड़ना है। खुला आसमां बेपरवाह समा.